च्या या छोटेखानी मुलाखतीच्या शेवटच्या भागात आपण आलो आहोत. तर शेवटचा प्रश्न दिव्याला आपण विचारत आहोत की दिव्या, सहावीपर्यंत तू या शाळेमध्ये होतीस, आता सातव्या वर्गात तू तालुक्याला गेलीस, तर सहावीपर्यंत ज्या काही गोष्टी तू मिळवल्यास इथं, त्याचा तुला तिथं किती फायदा होतोय आणि इथं काही गोष्टी तू टाळली असशील किंवा त्यात कामचुकारपणा केला असेल, त्याचा त्याचा आता तिथं कसा काय म्हणजे त्रास होतोय का, आपण कमी पडतोय असं साहजिक वाटणं आहे. तर एक वर्षाचा अनुभव आहे हा, आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो. तर या एक वर्षभराच्या अनुभवामध्ये तू इथून मिळवलेल्या गोष्टींचा फायदा कसा झाला आणि इथं न मिळवलेल्या, म्हणजे मला माहिती आहे आपण कामचुकारपणा करतो इथं आहेत, इथं आणखी आपली मित्र कंपनी आहे, गुरुजींनी कितीही सांगितलं तरी थोडंफार आपण कामचुकारपणा करतोच. तर तू आमच्या ह्या मुलांना काय संदेश देतील?
अम, मी तुमची मैत्रीण आहे या नात्यानं सांगते की आता सर जे शिकवतात त्याच्याकडे भरपूर लक्ष द्या आणि वाचनाकडे भरपूर लक्ष द्या. आपल्याला वाटते की आपलं वाचन चांगलं आहे, पण आपलं आपण जेवढं जास्त वाचन करू तेवढं आपलं वक्तृत्व चांगलं होतं, आपल्याला आणि बाहेरच्या जगाची माहिती मिळते. आणि गणित, मी पण काही इंग्रजी व सर जेव्हा गणित समजून सांगत होते तेव्हा मी पण काही वेळा दुर्लक्ष केलं. आता तो विषय मला कठीण जात आहे. आणि पुढं शहरी भागात गेल्यावर आपल्यासोबत आपण जी स्पर्धा आता आपल्या आपल्या गावातल्या मैत्रिणीसोबत करतो, आपल्याला वाटते की आपण सगळ्यात हुशार आहोत इथं, पण तसं नसते. आपली स्पर्धा फक्त आपल्या गावातल्या मैत्रिणीसोबत नव्हे तर आपल्या भरपूर बाहेरच्या तालुक्यात, बाहेरच्या जिल्ह्यात ह्या मैत्रिणीसोबत असती. आणि आपण त्याच्यात टिकून राहण्यासाठी आपल्याला भरपूर अभ्यास करावा लागतो. जास्त म्हटलं तर अभ्यासाकडे आणि खेळाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आपण गणित आणि इंग्रजी विषय हे परफेक्ट करून जायला पाहिजे. विज्ञान हा पण विषय परफेक्ट करायला पाहिजे, कारण की सेमी आपण जर पुढं घेऊन सेमी घेतली तर सेमीमध्ये विज्ञान, इंग्रजी आणि गणित हे हे विषय इंग्रजीमधून असतात आणि ते पुढं गेल्यावर आपल्याला कठीण जातात. म्हणून ह्याच ह्या आपण पहिली ते सातवी, आपली शाळा सातवीपर्यंत आहे, तर त्याच्यातच आपण आपला पाया मजबूत करायला पाहिजे व सर जेव्हा समजून सांगतात तेव्हा आपण त्याच्या सरांकडे दुर्लक्ष न करता लक्ष दिलं पाहिजे.
अगदी बघा, म्हणजे प्रामाणिकपणे कबुली दिली दिव्याने की इथं गुरुजी शिकवत असताना आपण काळजीपूर्वक म्हणजे अगदी लक्ष दिलं पाहिजे. गणित असेल, इंग्रजी असेल, विज्ञान असेल, जो बी विषय आपण इथं शिकत असतो त्यावेळेस टालमटोला नाही केला पाहिजे, आहे की नाही? आणि आप आपण गुरुजी शिकवत असताना आपल्या मैत्रिणीसोबत काहीतरी करत असतो, तर ह्या गोष्टी न करता काळजीपूर्वक त्या सगळ्या हाताळल्या गेल्या पाहिजेत असं तिनं आता छान असा संदेश दिला. आणि का करायचं असं हे सांगितलं. लक्षात घ्या, अनुभव हा फार मोठा म्हणजे गुरु असतो. तिला अनुभव आला वर्षभरात की मी जर इथं शिकवत असताना इंग्रजी या विषयाकडे लक्ष दिलं असतं, गणिताकडं जास्त लक्ष दिलं असतं, तर आज मला तिथं सोपं गेलं असतं. साहजिक आहे, कारण तालुक्यातून मुलं आलेले असतात तिथं, तालुक्यातून सगळ्या मुलं असतात आणि तिथंही स्पर्धेमध्ये टिकायचं असतं, आहे की नाही? इथं आपल्या इथं तीस एक मुलं असतात, तालुक्याला हजारो मुलं असतात सातव्या वर्गातले, तर त्या सगळ्यांसोबत स्पर्धा करताना आपण कुठंतरी कमी पडतो. अमूल्य असा संदेश दिव्यानं दिला आहे की इतर तिच्या मैत्रिणींना आता तो समजून घ्यायचा आहे की गुरुजींनी शिकवत असताना गुरुजींच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायचे. आणि दुसरी गोष्ट, वाचन. आपण वाचतोय हे खरं आहे. तिनं असं हे बी म्हणालं की आपण खूप वाचतो, पण काळजीपूर्वक समजपूर्वक वाचन आपण करत नाहीत. तर आपण काळजीपूर्वक समजपूर्वक वाचन आपण करायला हवं, असंही तिनं म्हणाली आहे. दिव्या, अतिशय छान पद्धतीनं आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तू आमच्याकडं आलीस आणि आम्हाला फार छान वाटलं, आनंद वाटला. आणि कसं असतं बघ, आपल्या मैत्रिणींना हा काही ना काही गोष्टी आपण दिल्या पाहिजेत आणि आपण द्यायला शिकलं पाहिजे. तर आमच्याकडे येणारा प्रत्येक माणूस हा आम्ही असाच म्हणजे उ उरबाडून घेतो. तू आज आलीस तर आम्हाला तुझ्या शाळेतल्या तालुक्यातल्या गोष्टी आम्ही जाणून घेतल्या आणि आमच्या मुख्यमंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना या सगळ्या गोष्टी समजल्या. इतरही मुलांना या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात आणि त्या सगळ्यांनी हे समजून घेतल्या. तुझी छान मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद. आपण टाळ्या वाजवूया जोरदार.